विकसित भारत संकल्प यात्रेचे किसननगर दोन येथे आयोजन. भारत सरकारचा सर्वात मोठा उपक्रम आहे. या यात्रेचा उद्देश विविध कल्याणकारी योजनांबाबत जागरूकता निर्माण करणे आणि शंभर टक्के अंमलबजावणी करणे आहे. किसननगर नंबर दोन येथील प्रभाग क्रमांक सतरामध्ये शनिवारी संकल्प यात्रेचे प्रकाश शिंदे यांच्यातर्फे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिबिराला प्रभागातील नागरिकांनी बरीच गर्दी केली होती. आजची ही शेवटची एकशे अठ्ठेचाळीस वी यात्रा होती. यावेळी बोलताना प्रकाश शिंदे म्हणाले, आमच्या विभागात बऱ्याच नागरिकांनी या योजनेचा लाभ घेतला आहे आणि अजून बरेच नागरिक घेत आहेत. हा नरेंद्र मोदी यांचा खूप चांगला उपक्रम असून सगळ्या नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे मी सगळ्यांना आवाहन करतो. यावेळी ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे हे सुद्धा उपस्थित होते. त्याचबरोबर या कार्यक्रमाला शिवसेनेचे विशेष अधिकारी पापा कोडी, शाखा प्रमुख अशोक कुसाळकर, अनिल तिवारी, इतर शिवसेना आणि महिला आघाडी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज रोजी माझा प्रभाग क्रमांक सतरा आज विकसित संकल्प भारत महाराष्ट्र विकास कटिबद्ध आणि आज अ, महानगरपालिका आयोजित आज हे एकशे सत्तेचाळीस कॅम्प त्यांचे आतापर्यंत झालेले आहेत. आज आज एकशे अठ्ठेचाळीस कॅम्प शेवटचा आहे, आमचा इथे सांगता होत आहे. तर माझ्या प्रभागामध्ये मी सगळ्यांना आवाहन केलेलं आहे, ह्या ज्या योजना आहेत, हे गॅस योजना आहेत, आपल्या फ्रीमध्ये आहे त्यांना, ज्याला गॅस नाही आहे त्यांच्या फ्री आहे. मग उज्ज्वल आपलं ही अ, स- आयुष्यमान अ, योजना आहे, त्याच्यामध्ये पाच लाखाचं एक स्कीम आहे. बाबा आज आज जर नोंदवलं तर त्याला उद्या काय झालं तर लगेच ते पाच लाखाचा तो अपडेट झालेला आहे, त्याला इलाज करता येईल ऑन the spot. त्याच्यानंतर जे फेरीवाले आहेत त्यांना त्यांच्यासाठी फक्त दहा हजार रुपये, नंतर एक टन गेला तर वीस हजार रुपये, असं तीस हजार रुपये असे टन त्यांनी ठरवलेले आहेत शासनाने. आणि त्याच्यानंतर आपला तो आधार कार्ड आहे, ज्याचा आधार कार्ड ट्रान्सफर करायचा आहे किंवा लिंक करायचा आहे किंवा शिफ्टिंग करायचं आहे, अशा स्कीम ठेवलेल्या आहेत. असे दोन महिने ह्या लोकांनी कार्यक्रम केलेला आहे. आणि मा- अ, आणि आरोग्य शिबिर आहे, ज्याला टीबी झाल्या तात्पुरतं आणि ऑन the spot त्यांच्या गोळ्या बी आहेत, मेडिकल आहेत, त्याचं चेकअप चालू आहे. अशा ज्या योजना ज्या आहेत, पाच सहा योजना या आपल्या ठाणे महानगरपालिकेमध्ये आज मला वाटतं दोन महिने ते सतत ते कार्यक्रम करत आहेत. आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या अ, अ, संकल्पनेतून आणि महाराष्ट्राचे एक एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि टीएमसीच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यक्रम आयोजित होत आहेत. त्याचा सगळ्यांनी लोकांनी लाभ घ्यायला पाहिजे आणि घेतला आहे. आम्ही त्यांना आव्हान केलेलं आहे, सगळ्यांनी त्यांनी त्याचे फायदा उचलावा हीच आम्ही त्यांना विनंती केली. आता जे फ्रीमध्ये जे पन्नास साठ आता त्यांचे रजिस्ट्रेशन झालेले आहेत आणि आधार कार्डचं झालेले आहेत आणि आयुष्यमान तर क- जो येतोय नागरिक त्याला आपण करून देतोय ऑन the spot, त्यांचा अपडेट ऑनलाईन होते होईल होऊन जाईल. अशा स्कीम महानगरपालिकेने केलेल्या आहेत, त्यांचं मी अभिनंदन करतो. चांगलं चांगला त्यांचा उपाययोजना आहे, चांगला केलेलं आहे त्यांनी.
विकसित भारत संकल्प यात्रा ही ठाण्यामध्ये सुरू आहे. आता जवळजवळ हे साधारणतः अडीच महिन्यापासून हे सुरू आहे यात्रा. प्रत्येक प्रभाग समितीमध्ये हे दर सॅटर्डेला आणि मंगळवारी, बुधवारी, शुक्रवारी असं प्लॅनिंग करून आम्ही ठेवलेले आहेत. जवळजवळ तीनशे प्रयोग, अडीचशे प्रयोग हे झालेले आहेत. साडेतीन लाख लोकांचा यामध्ये कव्हरेज केलेला आहे. आणि खरोखरच आपण हा मायक्रो लेवलवर कार्यक्रम ठेवल्यामुळं काय झालंय की प्रभाग समितीच्या छोट्या छोट्या भागामध्ये आम्ही पोहोचू शकलो. ज्या लोकांचे काही प्रश्न होते, आधार कार्डचे प्रश्न होते, त्याचबरोबर आपल्याला वेगवेगळ्या कल्याणकारी आयुष्यमान योजना आहे आणि त्याचबरोबर आपल्या वेगवेगळ्या कल्याणकारी योजनेचा आपल्याला लाभ देता आला, याबद्दल सर्व लोकांचे सुद्धा आम्ही या ठिकाणी आमच्याकडे ज्यावेळेस हे बोलले जातात की ही सर्वात चांगली आणि अतिउत्कृष्ट आणि घरापर्यंत पोहोचलेली योजना आहे, जी की स्लमपर्यंत आणि प्रत्येक घरोघरी ज्या लोकांना वेळ आणि पैसा वाचतोय, जे वेगवेगळ्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तुम्हाला भेटावं लागतं, त्याच्याऐवजी सगळ्याच जर योजना एकाच छत्राखाली आणि एकाच छायाचित्राखाली जर आली, वन विंडो पद्धतीने ही योजना सर्वात उत्कृष्ट आणि चांगली झालेली आहे. त्याबद्दल ह्या सर्वांचा आणि आमच्या ह्याच्या वतीने सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.